आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास वास्कोतील साईनगरमध्ये रविवारी पहाटे एकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली असून तीन जण बेशुद्ध अवस्थेत आढळले सिलेंडरमधून गॅस गळतीमुळे गुदबनल्या पीडितेचा मृत्यू झाला तर बेशुद्ध असलेल्या व्यक्तींना उपचारासाठी गोवा वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल करण्यात आले नुकतेच कामानिमित्त गोव्यात आलेल्या पीडित तरुणांनी परिसरात दोन खोल्या भाड्यानं घेतल्या होत्या संबंधित अधिकारी सध्या गॅस गळतीचे कारणे तपासत आहेत मला दिसतं ते जेवण मी करत असताना त्याने किती गॅस लिकी झाले असतेले आणि ते भुरगे मोबाईल खेळताले दिसतात चार्जर आणि ते गॅस लिकी झाले का काय कळू ना ओके आणि अखेर रूम बंद असं त्यांची आणि फुल पॅक असले कारण त्यांना किती झाले गॅस लीक कारण त्यांना एक एक्सपर्ट झाला म्हणून ऐकलं आम्ही आणि तीग जण इंजर्ड असा अजून आणि इथून इन्व्हेस्टिगेशन चालू आहे पोलिस बी ये फायर ब्रिगेडची बीन चेक केले असा आणि सध्या तर आमचे जवळचे ते हॉस्पिटल असा त्यांना घेऊन गेले असा गावसे आहेत आठ लडके आहेत और दोनों दो रूम में रहते थे एक में चार एक में चार करके उसके बाद वो रात को सोए थे चार लड़के तो गैस वैस चालू करके दरवाज़ा बंद करके सो गए फिर रात में उनको गैस लगता चढ़ गया कुछ भी ऐसा कुछ फिर गए अभी रात में सुबह ये बगल वाले चार लड़के दरवाज़ा पीट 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 पी के थक गए खोले नहीं तब दरवाजा तोड़ के देखे तो सारे बेहोश पड़े गांध मुँह से निकला ऐसा करके फिर ये लोग एम्बुलेंस का फ़ोन किया तो इधर हॉस्पिटल में लेके आए नाम क्या है उनका एक का धर्मवीर नाम है और दूसरे का संजय और तीसरे का अमन और चौथे का कुछ अशोक ऐसा है कुछ नाम है एक्सपायर्ड हुआ उसका नाम क्या है संजय नाम उसका संजय क्या उम्र रहेगी उनकी ट्वेंटी ट्वेंटी फोर ट्वेंटी फाइव के नीचे ही है सर क्यों आए थे इधर वो लोग आए थे घूमने थोड़ा काम के चक्कर में आए थे एक दो महीने के लिए वो लोग आए थे बस आपका नाम कौन सा गांव के लोग बनारस बनारस बनारस, बनारस, बनारस गाजीपुर जिला गाजीपुर है हाँ। वहाँ के तो लोग घूमने के लिए आए थे आपका नाम क्या है मेरा अजय कुमार नाम है आप भी उनके साथ आए थे नहीं नहीं मैं यहाँ पे दस साल से रहता हूँ बिरला में मैं पेंटिंग का काम करवाता हूँ हाँ। तो इसके लिए मेरे गाँव के तो फ़ोन किए थे हाँ। तो मैं आया इधर हम तो सकाळी साडेआठा सुमार चार लोक आयल्ले वन झिरो एट ॲम्ब्युलन्स घेऊन आयल्ले तातून एकटा एक्सपायर्ड आशिल् हिस्ट्री अशी मेळा की ते पेशंट गॅस लीक त्यांच्या रुमात गॅस लीक झालं आणि उठतना तांकां ख खा, खरस मारपली आणि एकट्याच्या तंडातल्या रगत येऊ आणि फोर्थ पर्सन वॉज नॉट मुव्हींग ओनली सो ही वॉज ब्रॉड डेड करून आम्ही सी धाडला तिगांक एक्टू डेट ब्रॉड डेट इज हियर ओनली इन्वेस्टीगेशन इज गोइंग ऑन राज्यात शनिवारी पडलेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे वाळपई सत्री येथील असोर्डा गावातील मंदिराचं मोठं नुकसान झालंय की असोडा गावातले देऊळ आहात हे जे पत्रे आता ते हंगा येऊन पडलेले असा हे पत्रे स्टेजिवले असा आणि सगळे चॅनला चरपट्टी हा येऊन पडले सगळे चॅनल बी बँड झाले असा तसेच जो वैर मुकूड तो नळ्यार पडल्या कारणान नळे फुटलेले असा आणि मुकूड सकयल पडलेला असा सो हे नळे बीन डेमेज इवन असवन हंगाल चॅनल सगळे बँड झालेले आसा हे सुद्धा पत्र तुम्ही शकता इतले आता सगळे खंच्या डायरेक्ट हांगा येऊन पडला समजपू शकता की कितलो व्हडलो वारो तो ओके सो हे सगळे चॅनल बँड झालेले आसा आनी सगळी ती स्टेज ती ओपन जाल्ली असा आता तुम्हाला हा दाखता की स्टेजीर तुमी हांगा पळोवपाक शकता की हे चॅनल आहे पण तो बँड जातो आहे हा सो सगळे चॅनल असे डेमेज झाले असा तुमकां तरी हांव भितर दाखवता स्टेजीर हे पण सिमिंगचा कत्रो हा येऊन पडलेलो असा पण तो फुल पण डेमेज झालेलो असा असे पट्ट्याचे कुडके हांगा पडलेले असा तरी हे पण व्हारी सरपट हे पण येऊन सगळे सगळं एका स्टेजी वलो आणि हा तिथे स्टेज दाखवता बिंडीचे वय सगळे आयल्या आणि हे पण सगळे पोपट पडलेले आहात सगळे हे पण हा पोपतली बिनचं फूल ट्रेक आल्या फूल ही ट्रेक आल्या सगळे हांगा पडलेले आसा आणि चॅनल बँड चॅनल बँड झालेले डेमेज पडलेले असा आणि सगळे आसा हे आसा ते असे क्रॉस झाले बँड झाले असा इतकं वारो वारा असो असं आयो आणि सगळे पत्रे आता घेऊनच गेलो आणि थंय पत्रे सगळे पडले वाऱ्याची स्पीड चड आसल्या कारणान ते इवन जे लोकडाचे पत्रे जे बेगीन बँड मॉर्डन तरी बँड झाले असं पळय जो मेन मुकूट आसता वयर आसता तो पडलो आणि थंच्या हा पडला नळ्यांचे पडलो आणि नळे फुटलेले असा शकता हे न्यांचे पडल्या कारण ते नळे सगळे फुटले हा सगळे जे ते आणि थोडे डॅमेज झाले असकुट आपण हा भारत पडला आपण मुकुट आपण थोडेक्ट पडला हा आता विनंती करता आमचे एम ए बाबा कडेन की लक्ष हक्ष नाल्यार जे हा आता वो मे महिन्यात जून महिन्यात पास येतो सगळे उदक भीत येतले आणि ह्या बुडशेपणा असं देवळात सो हा विनंती करता की त्यांच्यानी बेगीतल्या बेगीन लक्ष दिवप आणि रिपेरींग ओर आणि ते त्यांच्या पोव आणि सारखे कर